पुढची बातमी गाझातून. हमास इस्रायल युद्धविराम भलेही सुरू असेल, मात्र त्याआधी पंधरा महिने लढल्या गेलेल्या युद्धामुळे गाझा पुरतं उद्ध्वस्त झालंय. अजूनही हे शहर युद्धाच्या खाणाखुणा पुसण्याच्या प्रयत्नात आहे. युद्धाच्या पाचशे दिवसानंतर गाझा कसं दिसतंय पाहूया एक झलक.
नजर जाईल तिथे केवळ बेचिराख गाझाच दिसतंय. मोडकळीला आलेल्या इमारती, सिमेंट मातीचे ढिगारे, तुटपुंज्या निवाऱ्यासाठी उभारलेले तंबू आणि सर्वत्र केवळ विध्वंस दिसतोय. सोमवारी हमास इस्रायल युद्धाला पाचशे दिवस पूर्ण झाले. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी हे युद्ध सुरू झालं होतं. आता दोन्ही बाजूंमध्ये युद्धविराम झालाय. या युद्धबंदीलाही महिना उलटून गेलाय. आता पाचशे दिवसांनंतर या शहराचा फेरफटका मारला तरी केवळ उद्ध्वस्त गाझाच नजरेला पडतं. याच मोडून पडलेल्या शहरातून गाझावासीय हताश फिरताना दिसतात. युद्धामुळे तेवीस लाख लोकसंख्या असलेलं गाझा नव्वद टक्के विस्थापित झालं होतं. मात्र आता युद्धबंदी झाल्यानंतर गाझावासीय घराकडे परतलेत. पंधरा महिने विस्थापितांच्या कॅम्पमध्ये राहिल्यानंतर या गाझावासियांना त्यांच्या घरांचे सांगाडेच पाहायला मिळाले. काही ठिकाणी तर मानवी सांगाडे देखील सापडलेत. युद्ध थांबलं असलं तरी काही ठिकाणी न फुटलेले बॉम्बही आढळून येत आहेत. युद्धामुळे सुमारे अठ्ठेचाळीस हजार गाझावासियांचा मृत्यू झालाय. यात नागरिक किती आणि सैनिक किती याबाबतचा आकडा मात्र गाझाच्या आरोग्य विभागानं जाहीर केलेला नाही. तर यात सतरा हजार दहशतवादी ठार केल्याचा दावा इस्रायलनं केलाय. त्यांच्याकडे याबाबतचे पुरावे असल्याचंही इस्रायलचं म्हणणं आहे. दरम्यान सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी हमासनं दक्षिण इस्रायलवर केलेल्या हल्ल्यावेळी बाराशे जणांचा बळी गेला होता, तर अडीचशे जणांना ओलीस ठेवण्यात आलं होतं. इस्रायलनं तातडीनं युद्ध पुकारत काही पॅलेस्टिनींनाही कैद केलं होतं. मात्र वीस जानेवारीला युद्धबंदी सुरू झाल्यानंतर ओलीस आणि कैद्यांची देवाणघेवाण सुरू झाली. ओलिसांपैकी सत्तर जण अजूनही हमासच्या ताब्यात आहेत. ही युद्धबंदी तीन टप्प्यांमध्ये होणार आहे. त्यातील पहिला टप्पा हा सहा आठवड्यांचा आहे आणि याच दरम्यान ही देवाणघेवाण केली जाते. आतापर्यंत सहा वेळा ओलीस आणि कैद्यांची देवाणघेवाण झाली आहे, तर एकवीस ओलीस आणि सातशे तीस कैदी आतापर्यंत आपापल्या घरी परतले. युद्धबंदीचा पहिला टप्पा हा मार्चच्या सुरुवातीला संपणार आहे. मात्र ही युद्धबंदी आधीच्या करारानुसार पुढे सुरू राहील की नाही याबाबत संभ्रमच आहे, कारण अजूनही दोन्ही बाजूंकडून अनेक दावे प्रतिदावे केले जात आहेत. युद्धबंदी कराराचं उल्लंघन होत असल्याचा आरोप होतोच आहे. त्यातच आंतरराष्ट्रीय नेत्यांकडून होणारी विधानं आगीत तेल ओतणारीच आहेत. अशात गाझावासीय मात्र अपुऱ्या मदतीसह पुन्हा शहर वसवण्याच्या विवंचनेत आहेत. एकूणच युद्धाच्या पाचशे दिवसांनंतरही गाझावासीय संभ्रमाच्या भीतीच्या छायेतच जगत आहेत. Bureau report, N D T V Marathi.